मातंग आणि तत्सम जातींसाठी कौशल्य विकासाची सुवर्णसंधी. अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जानेवारी. मातंग आणि तत्सम जातींच्या युवक युवतींसाठी विविध कौशल्य विकास प्रशिक्षण, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण तसेच स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य यासारख्या योजना राबवल्या जात आहेत. आर्टीचे व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे यांनी युवकांना या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन केले आहे. उमेदवारांना त्यांच्या आवडीनुसार प्रशिक्षण मिळणार असून यशस्वी उमेदवारांना नोकरीच्या संधी किंवा व्यवसायासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. विविध शासकीय व निमशासकीय स्पर्धा परीक्षांसाठी मोफत पूर्व प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्यात येईल. पूर्वी गुगल फॉर्मद्वारे नोंदणी करताना तांत्रिक अडचणी येत होत्या. आता आर्टीच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्जासाठी नवीन सुविधा उपलब्ध. अर्जाची अंतिम तारीख एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. योजना मातंग आणि तत्सम जातींमधील युवकांना आर्थिक व शैक्षणिक सक्षमीकरणाच्या दिशेने पुढे नेणारी ठरेल, असे मत व्यवस्थापकीय संचालकांनी व्यक्त केले आहे. अधिक माहितीसाठी आणि अर्ज करण्यासाठी आर्टीच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.